सोलापूरच्या रामवाडी गोदामामध्ये आज सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आहे. यासाठी आपण पाहू शकतो की या रामवाडी गोदामामध्ये आत्तापासून कर्मचारी सर्व हजर झालेले आहेत. थोड्याच वेळामध्ये मतमोजणी प्रक्रियासाठी लागणारे मतमोजणी प्रतिनिधी, मतदारांची निवडणूक उमेदवारांचे प्रतिनिधी देखील सामील होणार आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर सोलापूरमध्ये कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. साधारणपणे 14 टेबलवर 22 ते 28 फेऱ्या सोलापूर आणि माढा मतदारसंघासाठी होणार आहेत. एकूण सोलापूरमध्ये 59.19% मतदान झाले होते, तर माढ्यामध्ये 63.65% इतके मतदान झाले होते. या संपूर्ण मतदान प्रक्रियेमध्ये सुरुवातीला पोस्टल मतांची गणती होणार आहे. सोलापूरमध्ये साधारण 3500 पोस्टल मतं आहेत, तर माढ्यामध्ये 6900 पोस्टल मतांची गणना होईल आणि यानंतरच मतदानाचे EVM machine बाहेर काढून प्रत्यक्ष मतमोजणीला सोलापूर आणि माढा या दोन्ही मतदारसंघासाठी सुरुवात होणार आहे. खरं तर सोलापूरमध्ये राम सातपुते आणि प्रणिती शिंदे या तरुण उमेदवारांमधील ही तुल्यबळ लढत होती, तर माढ्यामध्ये अंतर्गत कलहामध्ये मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्या सुप्त संघर्षाची लढत होती. त्यामुळे आजचा कौल जो आहे, मतदारांचा कौल हा नक्की कोणाच्या पारड्यात पडणार आणि सोलापूर आणि माढ्याचा खासदार कोण होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Solapur.